नमस्कार, नीता's किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मी वांग्याची भाजी, घोटलेल्या वांग्याची. तर चला बघूया त्यासाठी काय लागतं. हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण आणि थोडी कोथिंबीर याची आपल्याला मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर मी गॅसवर कुकर ठेवला, ऑइल टाकलं, त्याच्यामध्ये राई, जिरं, कढीपत्ता ॲड करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण जी मिक्सरमध्ये काढलेली पेस्ट आहे ती ॲड करून घ्यायची आहे आणि त्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं. थोडी हळद टाकायची. नंतर आपण जे कट केलेले वांगे आहेत बारीक ते टाकायचे आणि ते परतून घ्यायचे 1-2 मिनिट. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. नंतर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची, त्याला परतून घ्यायचं 1 मिनिट आणि मस्त अर्धा ग्लास पाणी ॲड करून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार पाणी ॲड करू शकतो. जास्त पातळ हवी तर 1 ग्लास टाकून घ्यायचं. आता आपण कुकर लावून घेऊ आणि 2 शिट्ट्या काढून घेऊ. वांग्याची भाजी रेडी आहे. Thanks for watching video.